राज्य सरकारकडून high security registration number plate बंधनकारक करण्यात आली आहे. 31 मार्च नंतर तुमच्याकडे ही नंबर प्लेट नसेल तर तुमच्यावर RTO विभागाकडून कारवाई केली जाऊ शकते. ही नंबर प्लेट तुम्हाला कुठे बदलून मिळेल किंवा यासाठी खर्च किती आहे हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. या नंबर प्लेटसाठी तुम्हाला या वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करावी लागेल. त्यानंतर फिटमेंट सेंटरची लिस्ट सिलेक्ट करावी लागेल आणि तुमच्या जवळचं फिटमेंट सेंटर सिलेक्ट करावं लागेल. तुम्हाला मिळालेल्या तारखेच्या दिवशी फिटमेंट सेंटरवर जा आणि तिथे गेल्यावर वेंडर तुमच्या वाहनाला नंबर प्लेट बसवून देईल. नंबर प्लेट बसवून झाली की त्याची नोंद वेंडर व्हेकल सिस्टीममध्ये करेल. या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटसाठी टू व्हीलर आणि ट्रॅक्टरसाठी 450 रुपये प्लस GST अशी किंमत आहे, तर थ्री व्हीलरसाठी 500 रुपये प्लस GST आणि फोर व्हीलर आणि इतर वाहनांसाठी 745 रुपये प्लस GST अशी किंमत असणार आहे. आणि हो, ही नंबर प्लेट शासनाच्या ऑथराइज्ड वेंडरकडूनच बदलून घ्या बरं का.